Kolhapur आतील काही शाळा महाविद्यालयाच्या परिसरात टवाळखोरांकडून मुलींची टिंगल होतीये. गुटख्याचा तोबारा भरून रस्त्यावर रांगोळ्या काढत फिरणाऱ्या सडक सख्या हरींवर पोलिसांचा वचक असावा. मुलींची छेडछाड काढणाऱ्यांचा बंदोबस्त करण्यासाठी पोलीस गस्त वाढवावी अशी मागणी ठाकरे गटाच्या युवा सेनेकडून पोलीस उपाधीक्षक प्रिया पाटील यांच्याकडे करण्यात आली आहे.
शिवसेना ठाकरे गटाच्या युवा सेना पदाधिकाऱ्यांनी शहर पोलीस उपअधीक्षक प्रिया पाटील यांची भेट घेतली. शहरातील काही शाळा महाविद्यालय परिसरात मुलींची छेडछाड केली जातीये. शाळा महाविद्यालय भरण्याच्या आणि सुटण्याच्या वेळेला अशी टोळकी मावा गुटखा खाऊन पिचकारी मारत फिरत असतात. त्यातून मुलींना त्रास दिला जातो. अशा टवाळखोरांवर कठोर कारवाई करण्यासाठी निर्भया पथकानं गस्त वाढवावी अशी मागणी करण्यात आली. पोलीस दलाकडून मुलींना संरक्षण मिळत नसेल तर युवा सेना मुली आणि युवतींचं रक्षण करण्यास सक्षम आहे, पण त्यानंतर घडणाऱ्या कृत्याला युवा सेनेचे पदाधिकारी जबाबदार असणार नाहीत असा इशारा देखील देण्यात आला. यावेळी युवा सेना जिल्हा प्रमुख मंजित माने, उपजिल्हा प्रमुख सुनील चौगुले, सदाशिव पवार, पवन तोरसकर, चैतन्य देशपांडे, अक्षय घाटगे, लतीफ शेख, शुभम पाटील, युवराज मोरे, सनराज शिंदे, सानिका दामुगडे, माधुरी जाधव, तृप्ती विभूते उपस्थित होत्या.